नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जाचं पुढील नियोजन कसं आहे? एकतीस तारखेला पळणार आहे का? जर एकतीस तारखेला पळणार असला तर नक्की कोणत्या मैदानात? दोन मैदानं आहेत एकतीस तारखेला. एक म्हणजे जे महाराष्ट्र केसरीचं पाच लाखाचं मैदान आणि दुसरं म्हणजे छत्रपती संभाजीनगरला जे मैदान होत आहे बुलेटचं ते मैदान. तर ह्या दोन मैदानापैकी आपला पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या मैदानात दिसेल? तर मित्रांनो, सर्जाचं मागचं मैदान म्हणजे औदचं. औदमध्ये आपल्याला बकासूर आणि सर्जा ही जोडी पळताना दिसली होती. तिथे एक नंबर केला होता सर्जाने. त्यानंतर आपल्याला सर्जा आतापर्यंत मैदानात दिसला नाही. तर पुढील नियोजन मित्रांनो आता फायनली झालेलं आहे. आपल्याला पंचम हिंद केसरी सर्जा एकतीस तारखेला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. एकतीसला मित्रांनो दोन मोठी मैदानं आहेत. या दोन मैदानापैकी नक्की कोणती, बरीच मैदानं पाच लाखाच्या मैदानात पळणार आहेत. तर क्वचितच म बैलं आहेत जी छत्रपती संभाजीनगरला पळणार आहेत. तर मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जा एकतीस तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे शंभर टक्के पळताना दिसेल. वार शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक बुलेट, द्वितीय क्रमांक शाईन बाईक, तृतीय क्रमांक इलेक्ट्रिक स्कूटर अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. महत्त्वाचं म्हणजे या मैदानामध्ये प्रत्येक गटपासला कूलर फॅन आहे. विचार करा, प्रत्येक गटपासला कूलर फॅन आहे. त्यामुळे मित्रांनो या मैदानात पंचम हिंद केसरी सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे हॉटेल श्री दत्त दिगंबर समोर, देवगड फाटा, तालुका नेवासा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या मैदानामध्ये एकतीस तारखेला आपला पंचम हिंद केसरी सर्जा शंभर टक्के दिसणार आहे. दोन्ही मैदान मित्रांनो मोठीच आहेत, हा देखील आणि आटपाडी सांगलीचा देखील, पण सर्जाचा निर्णय झालेला आहे संभाजीनगरला. धन्यवाद मित्रांनो.